नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 1 सप्टेंबरपासून अर्ज भरणाऱ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठा धक्का भेटणार आहे. 4500 ऐवजी किती रुपये मिळणार याची सुद्धा गोष्ट तुम्हाला, याची सुद्धा माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी आणि सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांसाठी खुशखबर आहे, कारण राज्य सरकारने या योजनेसाठी आणखी मुदतवाढ दिलेली आहे. त्यानुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्यात देखील नोंदणी सुरू ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या किंवा अद्याप अर्ज न भरलेल्या महिला भगिनींना मोठा दिलासा मिळालेला आहे. मात्र याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे की 1 सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नाहीत, तर ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्याचे पैसे त्यांना मिळतील. लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून यापुढे नोंदणी सुरूच राहणार आहे. मात्र यापुढे ज्या ज्या महिन्यात नोंदणी होईल त्याच महिन्यापासून लाभार्थी महिलांना मानधन भेटणार, अशा प्रकारची माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता सध्या राज्यभरात मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण चर्चा सुरू जरी असली तरी या योजनेसाठी राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 2 हप्त्याचे पैसे सुद्धा देण्यात आलेले आहेत. मात्र 1 सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील 2 महिन्याचा लाभ मिळणार नाही, कारण मागील 2 महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज भरलेला नसल्या कारणास्तव त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे भेटणार नाहीत. आतापर्यंत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 3000 रुपये म्हणजे योजनेचे 2 हप्ते जमा केले. मात्र जुलै महिन्यात भरलेल्या काही महिलांचा अर्ज नामंजूर करण्यात आलेला होता, तर काही महिलांचा अर्ज उशिरा आल्यामुळे त्यांच्या अर्जाची पडताळणी छाननी बाकी राहिलेली होती आणि ही छाननी 31 ऑगस्टपर्यंत सुरू होती. त्यामुळे ज्या महिलांना अर्जाची छाननी झालेली आहे अशा पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा एकूण 3 महिन्याचे 4500 रुपये राज्य सरकारकडून दिले जाणार आहेत. मात्र सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या महिलांना मात्र एकच महिन्याचा लाभ भेटणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांसाठी शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट होती. आता मात्र ती वाढवून या ठिकाणी 30 सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या ज्या काही महिला आहेत त्यांनी जर अद्याप आपला फॉर्म भरलेला नसेल तर त्यांनी 1 सप्टेंबरपासून ते 30 सप्टेंबरपर्यंत आपला अर्ज करायचा आहे. तुम्ही जेवढा अर्ज करण्यासाठी उशीर कराल तेवढ्या महिन्याचे पैसे तुमचे कापले जातील, त्या महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. कारण तुम्ही अर्ज जर ज्या महिन्यामध्ये केला आहे त्याच महिन्यापासून तुम्हाला ती योजना लागू होईल. त्याच्यामुळे होईल तेवढं लवकरात लवकर तुम्ही अर्ज भरून घ्या. तुम्हाला भरता येत नसेल तर कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आम्हाला सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या गावाशेजारील किंवा गावातील कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊन त्या मुलाला फॉर्म भरायला सांगा. तुमचा फॉर्म, तुमची कागदपत्रे योग्य प्रकारे घेऊन जा आणि लवकरात लवकर हा फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.